नमस्कार, माझे नाव पूनम व्यंकटेश कल्याणकर आहे.
व माझे नाव पायल गजानन कल्याणकर आहे.
आम्ही इयत्ता सहावीमध्ये शिकत आहोत.
महाराष्ट्रातील उंच शिखरांची माहिती आम्ही सांगत आहोत.
कळसुबाई.
1646 अहमदनगर.
साले.
1567 नाशिक.
महाबळेश्वर.
1438 सातारा.
हरिश्चंद्रगड.
1424 अहमदनगर.
सप्तशृंगी.
1416 नाशिक.
तोरणा.
1404 पुणे.
अस्तंभा.
1325 नंदुरबार.
त्र्यंबकेश्वर.
1304 नाशिक.
तोला.
1231 नाशिक.
वैराट.
1177 अमरावती.
चिखलदरा.
1115 अमरावती.
हनुमान.
1063 धुळे.
धन्यवाद.